Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य.
मा गायत्री मार्केटिंग या योजनेअंतर्गत गुंतवणूक करून तब्बल 9700 गुंतवणूकदारांची 9 कोटी 11 लाख 80 हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या मूलसूत्रधाराला गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या संगमनेर येथील आरोपीचे नाव सारंगधर यादव पानसरे असून त्याला पथकाने पाथर्डी गावातून ताब्यात घेतले. आरोपी पानसरे याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याने तक्रारदार आणि साक्षीदारांना मा गायत्री मार्केटिंग स्कीममध्ये सामील करून घेतले. प्रत्येक सदस्याला एका 22 इंची LED TV देण्याचे खोटे आश्वासन देऊन त्याने फसवणूक केली. त्याने 15 महिन्यांच्या कालावधीत प्रत्येक गुंतवणूकदारांकडून 9400 रुपये वसूल केले, ज्यामुळे एकूण 9 कोटी 11 लाख 80 हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले. या प्रकरणाच्या समांतर तपासादरम्यान पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि नंदकुमार नांदोडीकर यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने सापळा रचून आरोपी पानसरे याला अटक केली. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द करण्यात आले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदोडीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण आणि सुनील खैरनार यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.